नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. शेतकऱ्याचा नाद करायचा नाही. मुरुड अकोल्यात बैलपोळ्याला बैलाच्या मिरवणुकीत नृत्यांगनाचा डॉल्बीच्या तालावर रंगला डान्स. परतीच्या पावसाने शेतकऱ्याचे पीक पाणी संकटात आले असून अनेक शेतकरी हवालदिल झाले आहेत. तरी देखील सणावारांच्या काळात शेतकरी आपल्या परंपरेनुसार उत्साह साजरा करण्यामागे मरत नाही. याचाच प्रत्यय लातूर तालुक्यातील मुरुड अकोला येथील रत्नाप्पा बिडवे या शेतकऱ्याने दाखवून दिला. त्यांनी बैलपोळा अत्यंत दिमाखात साजरा करून आपल्या सर्जा राजाची मिरवणूक काढली. शेतकऱ्याचा नाद करायचा नाही मनात नृत्यांगनाचा डॉल्बीच्या तालावर चांगला डान्स करतानाचे आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता पाहायला मिळाले. बैलपोळ्याच्या निमित्ताने मुरुड अकोल्यात बैलाच्या या मिरवणुकीला विशेष आकर्षण ठरले ते नृत्यांगनाच्या बहारदार डान्स. गाजलेल्या गाण्यावर रंगलेल्या या नृत्य प्रयोगाने वातावरणात जल्लोष पसरला. गावातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने या मिरवणुकीत सहभाग घेतला. Ratnapur news, Latur.